Hello everyone, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. सो आज होता वेनसडे आणि मला होती ऑफिसची सुट्टी. गुरुनानक जयंती आज होती, गुरुनानक जयंती. सो हे माझं सकाळचं आवरायचं काम चालू होतं. लेटच उठणं झालं होतं, पण ह्या ज्या माणसामुळे हे छोटं बाळ दिसते ना आमचं, हा छोटा आमच्या घरातला माणूस, त्याने हा सकाळ सकाळ गोंधळ माझा वाढवला होता. तर झालं काय होतं, ह्याला मी ते मागचा जो ह्याच्या कपाटाच्या मागचा जो कचरा होता ते काढायला मी कपाट बाहेर काढलं होतं. सो आता त्याला ते कळलं होतं, त्याला व्हील्स आहेत आणि आपलं गाडी गाडी करायचं छान खेळणं झालेलं. सो हे त्याचं काम चाललं होतं, इकडं सरकव तिकडं सरकव, आणि शेवटी त्याच्यातली कपडे सगळी खाली पडली एका पॉईंटला. आणि मी मग मला राग आल्यामुळं मी हे कपाट त्याला तिथेच ठेवलं आणि ह्याला रागाने बाहेर काढलं आणि बेडरूमचा दरवाजा पटकन जोरात ओढला. आता झालं काय, पटकन जोरात ओढल्यामुळं बेडरूमचा दरवाजा झाला आतून लॉक आणि चावी नाही, मोबाईल आतमध्ये, आणि नशीब हार्दिक बाहेर होता म्हणून वाचलो, नाहीतर आम्ही असं टेन्शनमध्ये आलो होतो की आता काय करायचं. पण अर्ध्या पाऊण तासाने चावी मिळाली. चला, अशा गोष्टी होणं होतच राहणार. सो मग मी नंतर बरंच एडिटिंगचं काम उरकलं आणि मग नंतर मी किचनला आले. जवळपास 4 वाजले होते आता दुपारचे. आणि मग 4 वाजल्यानंतर मग मला असं ठरवलं होतं की वेनसडेला ॲक्च्युली देवदिवाळी पण होती. सो त्यामुळं मला त्या दिवशी तुळशीचं लग्न पण करायचं होतं. सुट्टी असल्यामुळे मी तो दिवस चूज केला होता, नाही तर इतर वेळेस मग कामाच्या भानगडीत हे सगळं रशमध्ये झालं असतं आणि मला काही जमलं नसतं त्या गोष्टी, म्हणून मी हाच दिवस ठेवला होता. सो मग तुळशीचं लग्न म्हणून मी स्वयंपाकाला लवकर लागले. इथं मी किचनमध्ये आल्यानंतर सगळा किचनचा पसारा पहिला आवरण्यापूर्वी सगळ्यात पहिला कुकर लावला हे, आणि मग हे मटकी भिजवली होती मी सकाळ सकाळ. ॲक्च्युली त्याला थोडीशी कीड लागल्यासारखं झालं होतं. सो ते पहिली सगळी साफ केली आणि भिजत टाकली. ती संपवणं गरजेचं नाही तर अजून खराब झाली असती. हे माझ्याकडे स्प्राउट्स मेकर आहे, खूप छान ह्याच्यामध्ये स्प्राउट्स येतात, तुम्ही नक्की ट्राय करा. हे ह्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. काही नाही, फक्त भिजत घातलेली मटकी ह्याच्यामध्ये टाकायची किंवा काही कडधान्य, आणि ते मग जस्ट खालच्या बेसला सगळ्यात थोडंसं पाणी ठेवायचं आणि 2-3 दिवस अशा ठिकाणी ठेवायचे तिथं आपला हात नाही लागत किंवा आपण जास्त त्याला हात नाही लावत. सो मी हे फ्रीजवरती ठेवलं होतं कोपऱ्यामध्ये, जेणेकरून मला 2-3 दिवस दिसणार नाही. आणि मस्त 2-3 दिवसांनी ह्याला स्प्राउट्स आले होते, एकदम छान मोड येऊन गेले होते. म्हणजे असं आपण कापडामध्ये जुन्या काळी आपण ते स्प्राउट्स आणायचो ना, तसे सेम याच्यामध्ये काही फरक पडत नाही. सो त्यानंतर मी मस्त स्वयंपाक करून घेतला, एक एक करून. कुकर लावला, मटर पनीरची भाजी केली होती आणि काल रात्री त्यांनी बासुंदी आणली होती. सो इथपर्यंत माझं सगळं झालं होतं, चपात्या फक्त राहिल्या होत्या, त्या मी नंतर करणार होते ते तुळशीचं लग्न झाल्यानंतर.
त्यानंतर मी बाहेरच्या बाल्कनीमध्ये आले, मला रांगोळी काढायची होती आणि ही माझी पॅटर्नवाली रांगोळी, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही अशीच रांगोळी बघत असाल. काय करणार, पोर्च एवढाच आहे, एवढ्याच पोर्चमध्ये मॅनेज करावं लागतं. धडा पण गालीचा पण काढू शकत नाही किंवा नवीन डिझाईन ट्राय करू शकत नाही. आणि इथं नवीन डिझाईन ट्राय करायला माझ्याकडे वेळही नव्हता. सो पटापट पटापट कलर मारून घेतले. इथं माझा इन्स्ट्रक्टर होताच मला इन्स्ट्रक्ट करायला की असं कर तसं कर. सो हा इथं इन्स्ट्रक्ट करत होता आणि त्यानंतर मी पटापट पटापट माझ्या ज्या फनलने रांगोळी काढून घेतली. आणि गॉड नोज फनल आता यूज करायला इतकं युज्युअल झालं आहे मला. मी ही पोर्च पण ना जवळ पण मला 10 मिनटंच लागतात ही रांगोळी पोर्च भरून काढायला. फनल इतकं युजफुल आहे माझ्यासाठी आणि ती मला जेव्हापासून ट्रिक कळाली आहे ना, त्याला काही लिमिट नाही. म्हणजे इतके पटापट ह्याने रांगोळी काढून होते, फक्त तुम्हाला हात फिरवावा लागतो आणि यूज टू झालं ना की काही अवघड होत नाही. ह्या फनलला खूप इझी पडतं. हे असं काही सुंदर पोर्च दिसत होतं, म्हणजे थोडीशी जरी काढली तरी व्यवस्थित छान दिसतं. मग मी मागच्या गॅलरीमध्ये आले होते, इथंच खरं तुळशीचं लग्न करायचं होतं. पुढच्या पोर्चला ते पॉसिबल नव्हतं, पण जागा लिमिटेड असल्यामुळे. सो ही इथं मागच्या गॅलरीत मी आले होते. पहिलं मी टेबल घेतला, तर मला तुळशीला साडी घालून घ्यायची होती. ऑब्व्हियसली यूट्यूब जिंदाबाद, इथं मी यूट्यूबला बघूनच साडी घातली होती, कारण हे माझं पहिलं वर्ष होतं तुळशीचं लग्न करणं. आणि हो, ह्याच्या मागं मी कधी केलं नाही, कारण मी आत्तापर्यंत एकटी होते, आई नव्हत्या माझ्याबरोबर. आणि जसं हार्दिक झाल्यानंतर मागच्या वर्षी एकदाच झालं, पण ते पण खूप आम्ही सोसोमध्ये केलं, कारण तेव्हा काय म्हणतात हार्दिक छोटा होता, मला काही करणं पॉसिबल नव्हतं. पण आता हार्दिक मोठं झालं तरी पण पॉसिबल होत नव्हतं, कारण त्याचं हे ओढ ते ओढ चाललेलंच असतं. पण हे करणं आत्ता ह्यावेळेस गरजेचं होतं. सो मी इथं साडी घालायला घेतली. खूप स्ट्रगल केलं त्या साडीला, अशी घाल तशी घाल, हाफ कर नंतर काढ. जवळजवळ 3 ते 4 वेळा मी साडी काढली असेल, साडी घातली असेल त्या <laughs> तुळशीला. आणि लास्ट टाईम मी माझ्या फ्रेंडचं तुळशीचं हे बघितलं होतं, तिने साडी घातली होती, म्हणून माझ्या डोक्यात होतं नाही आपण ह्यावेळेस साडी घालायची. लास्ट टाईम नव्हती घातली मी, तशीच तुळशी ठेवली होती. पण ह्यावेळेस मी नक्की मी हे केलं होतं, साडी घालायचं ठरवलं होतं. हा माझ्या फ्रेंडचा बघूनच मी घातली होती. ऑब्व्हियसली मला काही माहीत नव्हतं हे साडी घालणं वगैरे, पण तिच्या फोटोमध्ये बघितल्यानंतरच मला सुचलं की आपण पण घालूयात. आणि असा काही छान फायनल लुक होता माझ्या तुळशीचा. मग बाकीचं माझं आवरलं, बाकी सगळं आवरलं. मस्त इथं बाजूला रांगोळी काढून घेतली आणि इथे मला आता श्रीकृष्णाचं आसन वगैरे तयार करायचं चाललं होतं.
tulsi vivah हा हिंदू धर्मातला एक पवित्र सण मानला जातो खरं तर. आणि या दिवशी तुळशी माता आणि भगवान विष्णू शाळीग्राम अवतारात म्हणजे रूपात यांचा विवाह केला जातो. तर तुळशी विवाहाच्या मागं एक सुंदर अशी कथा आहे. पूर्वी जालंधर नावाचा एक असुर होता आणि त्याच्या पत्नीचं नाव वृंदा होतं. ती अतिशय पतिव्रता आणि विष्णुभक्त होती. तिच्या पतिव्रतेच्या शक्तीमुळे देवांना जालंधराचा वध करता येत नव्हता. मग भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप घेऊन वृंदेचे ब्रह्मचर्य तोडले, त्यामुळे जालंधराचा वध झाला. वृंदेला हे समजल्यावर ती अत्यंत दुःखी झाली आणि तिने विष्णूंना शाप दिला की तुम्हाला पत्नीपासून वेगळं व्हावं लागेल. आणि त्या शापानंतर वृंदा सती गेली आणि तिच्या अंगातून तुळशीचे झाड उत्पन्न झाले. नंतर भगवान विष्णूंनी त्यांचं प्रायश्चित्त म्हणून तिला आपल्या अर्धांगिनीचं स्थान दिलं आणि तुळशीशी विवाह केला. या घटनेच्या स्मरणार्थ tulsi vivah साजरा केला जातो. मस्त आमचा tulsi vivah संपन्न झाला होता आणि हे दिवे लावल्यानंतर इतकं सुंदर दिसत होतं. मे बी कॅमेऱ्यात हे दिसत नाही आहेत, काळोख दिसतोय, पण समोरासमोर इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं. नंतर आम्ही पेटपूजा केली आणि खाली फटाके वाजवायला गेलो. खूप सुंदर असे हार्दिक आणि मी, हार्दिक ॲज युजल इथे फटाक्यांना घाबरून बसला होता कडेवरती. आणि इथं आम्ही मस्त फुलभाजीनंतर आम्ही एन्जॉय केले. सो तुम्ही त्याच्या चेहऱ्यावरचा थोडा तरी आनंद बघू शकता इथे. आता माझं सिम्पल आणि असं छोटंसं सेलिब्रेशन इथं तुळशी विवाहाचं झालं होतं. ह्या गोड चेहऱ्यानेच मी माझा व्लॉग एंड करते. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you, bye.